हाय हॅलो नमस्कार यूट्यूबकर फॅमिली, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आहे आपला घरच्या घरी होममेड हेअर मास्क कसा तयार करायचा. तर ज्यांना हेअरफॉल होत आहे तर त्यांनी तर आवर्जून नक्की ट्राय करून बघा, हेअरफॉल खूप कमी होतो. तर त्यासाठी आपल्याला इथे ना अर्धी वाटी एवढं पाणी घ्यायचं आहे, पाणी चांगलं गरम करून घ्यायचं. तर माझ्या केसांच्या लेंथनुसार मी इथे पाणी घेतलेलं आहे, तर तुम्ही केसांची लेंथ कमी जास्त असेल तर कमी जास्त करू शकता. तर पाणी गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे एवढं तांदळाचं पीठ घालायचं आहे त्याच्यामध्ये. तर बारीक एकदम वाटलेलं तांदळाचं पीठ असावं. तर तांदळाचं पीठ आपल्याला दोन ते तीन दोन मिनटं एक शिजवून घ्यायचं आहे. तर एकदम क्रीमसारखं टेक्स्चर बनवायचं ह्याचं, ओव्हरकुक नाही करायचं, एक ते दोन मिनटं बस होऊन जातं. तर हे थंड करायला ठेवून द्यायचं तसंच. नंतर इथे ना मी एक केळ घेतले, पूर्ण पिकलेलं केळ आहे हे. केळाने काय होतं, केसांना एकदम छान शाईन येते केसांना. तर केळ चांगलं स्मॅश करून घ्यायचं, जेवढं स्मॅश करता येईल तेवढं स्मॅश करायचं. आणि मग त्याच्यानंतर दही घालायचं केसांना. ज्यांचे कुरळे केस आहेत किंवा एकदम फ्रिजी केस आहेत त्यांचे केस एकदम असे हे होतात, शायनी होतात केस एकदम दह्यामुळे. आणि इथे व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल घेतलेल्या आहेत, तुम्ही त्या ग्रीन कलरच्या असतात त्याही घेऊ शकता. आणि त्याही नसतील तर तुम्ही घरचं जे आपलं जे रेग्युलर यूजचं कोकोनट ऑइल आहे ते घेऊ शकता. आणि तुम्ही जे हेअर सिरम जे वापरत असतील तेही तुम्ही वापरू शकता इथे. आणि थंड झालेलं मिश्रण जे तांदळाचं पिठाचं होतं ते त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आणि छान अशी क्रीम बनवून घ्यायची. एकदम हेअर स्पासारखी क्रीम होते ही, जशी हेअर स्पाची क्रीम असते पार्लरमध्ये जसे वापरतात पार्लरवाल्या तशा टाईपची क्रीम होते ही. आणि मग नंतर केसांना अप्लाय करायचं हे आपल्याला. तर केसाला अप्लाय करताना केसांना कुठेही तेल नसावं. आंघोळीच्या अगोदर एक तासभर हे मिश्रण आपल्याला केसांना लावून ठेवायचं आहे. तर बघू शकता तुम्ही मला हे माझे केस लावायच्या अगोदरचे आणि लावल्यानंतरचेही केस मी तुम्हाला दाखवते. आफ्टर बिफोर दोन्हीही व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला दाखवते. तर खूप छान होतात केस. ज्यांना हेअरफॉल आहे किंवा ज्यांना केस वाढवायचे आहेत त्यांनी तर नक्की हा हेअर मास्क ट्राय करून बघा, हंड्रेड पर्सेंट रिझल्ट आहे. गेल्या दोन वर दोन सॉरी दोन महिन्यापासून मी वापरते हा हेअर मास्क. आठवड्यातून दोनदा लावायचा, जमत असेल तर तीनदा जरी लावला तरी चालतो. तर आंघोळीच्या अगोदर एक तासभर लावून ठेवायचा आहे आपल्याला हा केसांना. तुमच्याकडे टाईम नसेल तर अगदी वीस मिनटं लावला तरीही चालेल.
गेल्या दोन महिन्यापासून कंटिन्यू मी यूज करते. तर माझे केस गळायचेही खूप थांबलेत आणि परत केस वाढलेही खूप आहेत मा ह्या हेअर मास्कनी माझे. तर चांगल्या रूटला चोळून चोळून हे क्रीम आपल्याला लावायची आहे. तर ह्याच्यामध्ये कुठलंही केमिकल नाही, त्यामुळे रूटला काही म्हणजे डॅमेज व्हायचं वगैरे काही भीती नाही ह्याच्यामध्ये. तर बघू शकता अशा पद्धतीनं ट्राय सॉरी अप्लाय करून घ्यायचं केसांना. आणि आता काय पाणी आता इथे ना आमच्याकडे गुजरातमध्ये पाणी तर एकदम पाण्यामध्ये क्षार आहे, त्याच्यामुळे केस खूप गळतात. त्याच्यामुळे हा हेअर मास्क घरच्या घरी ट्राय करायला खूप बेस्ट आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आंघोळीच्या अगोदर एक तासभर लावून ठेवायचं आहे आपल्याला केसांना. हे हे बघू शकता असा मस्त लावून ठेवायचा केसांना, सगळीकडून व्यवस्थित अप्लाय करून घ्यायचं, चोळून चोळून लावायचं, अगदी रूटला लावलं तरी चालते. आणि तुम्हाला आफ्टर बिफोरही माझे केस दाखवते मी तुम्हाला. खूप छान होतात केस, अगदी हेअर स्पासारखे केस होतात घरच्या घरी एकदम. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तर बघू शकता तुम्ही हे अशा पद्धतीने लावून घ्यायचं सगळं केसांना. तर माझ्या केसांना बरोबर ते दोन चमचे एवढं तांदळाच्या पिठाची क्रीम एवढी बरोबर पुरली. तर तुम्ही तुमच्या लेंथनुसार घ्या तांदळाचं पीठ. तर धुतल्यानंतर ही केस मी तुम्हाला दाखवते माझे, एकदम छान होतात, हेअर स्पा केल्यासारखे केस होतात, अगदी घरच्या घरी हेअर स्पा म्हटलं तरी चालेल. तर नक्की ट्राय करून बघा आणि तुमचा रिझल्ट माझ्यासोबतही शेअर करा. जसा मी तुम माझा रिझल्ट तुमच्यासोबत शेअर केला आहे तसाही तुम्ही माझ्यासोबत नक्की तुमचा रिझल्ट शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा. बघू शकता तुम्ही असे मस्त केस मी परत उन्हामध्ये चांगले सुकवले. बाय.